स्थानिक स्तरावर काही आघाड्या होत असतील, कारण स्थानिक राजकारण प्रत्येक ठिकाणचं वेगवेगळं आहे. महाराष्ट्राचं राजकारण आणि प्रत्येक गावाचं किंवा नगरपालिकेचं राजकारण प्रत्यक्ष वेगवेगळ्या ठिकाणी आहे. आपण अशा ठिकाणी एखादी शक्ती असेल जी त्याला दुष्ट शक्ती म्हणता येईल आपल्याला, तिला जर विरोध करायचा असेल, तिला जर संपवायचं असेल, तर बाकीचे चार लोक एकत्र आले तर मला असं वाटत नाही की त्याच्यात काही वावगं ठरेल. परंतु असं फक्त कणकवलीतच नव्हे तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी असे चित्र निर्माण होतंय आणि ते आज दुपारच्या नंतर जास्त स्पष्ट होईल.
खास खास करून राणेंना विरोध करण्यासाठी हे सर्व एकत्र विरोधी आलेले पाहायला मिळतात.
बिलकुल, राणेंच्या ज्या पद्धतीनं दहशत, दादागिरी, पैशाची मस्ती आणि समाजात भेद निर्माण करण्याची वृत्ती ही जर बघितली तर मला असं वाटतं स्वाभाविक सगळे लोक त्यांच्या या विचाराला, या शक्तीला, या विध्वंसक वृत्तीला विरोध करण्यासाठी एकत्र येऊ शकतात आणि येणार काय तर असंच चित्र महाराष्ट्रात सुद्धा होईल.
खास करून चाकणमध्ये देखील अशी परिस्थिती आहे. चाकणमध्ये देखील शिवसेना शिंदे गटाचा नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्यांना इथलेच स्थानिक आमदार ते ठाकरे गटाचे आहेत बाबाजी काळे यांनी पाठिंबा दिलेला आहे त्या ठिकाणी.
मी सांगितलं ना, जे पहिलं उत्तर आहे ते ज्याला आहे. स्थानिक स्तरावर वेगवेगळ्या पद्धतीनं राजकारण आहे, राजकीय स्थिती आहे आणि त्याच्यामुळे काही स्थानिक स्तरावर काही आघाड्या होत आहेत. आमची पक्ष म्हणून भूमिका राज्यस्तरावर हीच आहे की जे कोणी भारतीय जनता पार्टी असेल, शिंदे गट असेल, याच्याबरोबर जायचं नाही अशी स्पष्ट भूमिका आहे. परंतु स्थानिक स्तरावर काही ठिकाणी आघाड्या करून अशा काही गोष्टी होतात, त्याला काही पक्ष म्हणून आपल्याला म्हणता येणार नाही, परंतु अशा आघाड्या होतात हे कबूल.